5 दिवसाच्या दिवाळी सणाची सुरुवात म्हणजे वसुबारस आणि सण उत्सवाचा राजा मानला गेलेला दीपोत्सवाची सुरुवात म्हणजे वसुबारस. भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा देण्यात आला आहे. तिच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गायीची तिच्या वासरासह पूजा केली जाते, त्याला आपण वसुबारस असं म्हणतो. तर कार्तिक कृष्ण पक्षातील द्वादशीला सकाळी गाई आणि वासराला स्नान करतात. आता हे ग्रामीण भागातली पूजा झाली की वसुबारस हा मुख्यतः संध्याकाळच्या वेळेला याची पूजा केली जाते. पूजेपूर्वी त्यांना रंगबिरंगी कपडे आणि फुलांचा हार घालून छान तयार करून त्यांच्या कपाळावरती सिंदूर आणि हळदीचा टिळा लावला जातो. आता सध्या शहरामध्ये तर गाय वासरू भेटणं शक्य नाही, मग तुमच्याकडे गाय वासरूचं प्रतिकात्मक स्वरूप म्हणून गाय वासरूची मूर्ती जर असेल तर त्याची तुम्हाला या दिवशी पूजा करायची. आता साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी मी तुम्हाला इथे दाखवत आहे की तुम्हाला जर अगदी साध सजावट करून पूजा करणं शक्य असेल तर नक्की करा. पण महिला वर्गाच्या मागे दिवाळीचं सणाची तयारी, फराळीचे पदार्थांची तयारी, मुलं घरी असतात, सर्व गोंधळात तुम्हाला शक्य असेल तेवढी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. आता देवघरापुढे तुम्हाला एक लहानसा पाट मांडायचा आहे. तुमचे कलश देवघरामध्ये तुमचा कलश असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही या पूजेसाठी तुम्ही एक कलशाची मांडणी तांदळाच्या राशीवरती करायची आहे आणि एक छोट्याशा पाटावरती तुमची गायवासराची मूर्ती असेल तर तिथे ठेवायची आहे. सोबतच तुम्ही बाळकृष्णाची मूर्तीही ठेवू शकता. आता या दिवशी महत्वाचं की दिवाळी सणाला सुरुवात होणार आहे, तर तुमच्या दरवाजावरती तुम्ही ताज्या आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण लावा किंवा जे आता बाजारामध्ये बाजारपेठात तुम्हाला वेगवेगळे निरनिराळे जे तोरण असतात ते तुम्ही लावू शकता. रांगोळी काढायला या दिवसापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. 5 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. देवघरापुढे दिवा लावून घ्या, उदबत्ती लावून घ्या आणि पूजेला पाटावरती कापड अंथरून पूजा मांडणी करायची आहे. आता 5 दिव्यांपैकी तुम्हाला 2 जर तुम्ही देवघरापुढे मांडायचे, 2 मुख्य दरवाजावरती आणि एक तुळशी पुढे लावून तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला वसुबारसीची पूजा करायची आहे. तर आता जेवढं शक्य होईल तुम्ही साध्या पद्धतीने करा आणि साज सजावट करून तुम्ही करू शकता. आता या दिवशी नैवेद्यामध्ये दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यामध्ये ठेवणे अशी मान्यता आहे. म्हणून तुम्ही दिवाळीच्या पदार्थाचा एखादा पदार्थ किंवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून बाळकृष्णाची आणि जी गाई वासरू तुम्ही मांडलेलं आहे त्याची पूजा करायची आहे. आणि शेवटी तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करून अशा पद्धतीने वसुबारसीची पूजा करायची आहे. तर आता वसुबारसच्या दिवशी तुम्हाला जे मी तुम्हाला सांगितले त्या नियमांचं पालन करा आणि अशीच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.